असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सकाळच्या सत्रातील ध्वजारोहण आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्याचं अतिशय छान प्रकारे कार्यक्रम केला. या ठिकाणी आमचे मित्र, माझे गुरुवर्य आदरणीय दयानंद सरोदे साहेबांनी सुद्धा त्यांचे स्फोटक विचार, स्फोटक म्हणण्यापेक्षा त्यांनी वास्तव वास्तव परिस्थिती सांगितली की कशा प्रकारे आपल्या आया बहिणींना, माझी आई असतील किंवा माझ्या मित्रांची आई असेल, कोणी असेल, गावात येऊन सहजच म्हणून जाते की तुझी आई कुठे आहे रे, तुझा बाप कुठे आहे रे.
बोला बापू, दोन शब्द तुम्ही. भारी जरा ह्यांच्या भारी खतरा. हा येतं की बोलाय, बोल भारी जरा आहे खतरा.
जे काय आपल्या वडिलाचं नाव जगन्नाथ असेल तर त्याला जग्या म्हणून बोललं जातं, किंवा अजून लक्ष्मण असेल तर त्याला लक्ष्या म्हणून बोललं जातं. अशा माधुरचोत कुत्र्यांचा योग्य प्रकारे बंदोबस्त केला जाईल. कोणालाच कसली कुणा भिण्याची गरज नाही. कधीही कोणाला काय गरज वाटत असेल, माझा नंबर सरांकडे आहे, गावातील बऱ्याच जणांकडे आहे, आपल्या समाजातील लोकांनी मला संपर्क साधावा. असल्या माजुऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात आपण ताकदीनं संविधानानं पोलीस स्टेशनच्या माध्यमातून करू. आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम पूर्ण झाला. धन्यवाद. जय भीम.